नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य सेवक 40%चा आज जो काय पेपर झाला, या पहिल्या शिफ्टमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न आले होते, टॉपिक वाईज क्वेश्चन आणि या ठिकाणी नेमके प्रश्न कुठून येत आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. यामधून तुम्हाला एक समजणार आहे की पुढच्या ज्या विद्यार्थ्याचे पेपर बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांनी कशा स्वरूपाचा अभ्यास करायचे ते या ठिकाणी समजणार आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य सेवक 40% 10/6/2024 रोजी म्हणजे 10 जून 2024 रोजी म्हणजे आज झालेल्या पहिल्या शिफ्टचे या ठिकाणी क्वेश्चन आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी पहिल्या शिफ्ट झाले तर पहिल्या शिफ्टचे क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, प्राणी वर्गीकरणाची पंचसृष्टी पद्धत कोणी मांडली? तर रॉबर्ट व्हिटाकर यांनी मांडली. त्याच्यानंतर पहा, कार्बनची इलेक्ट्रॉन स्वरूपन आपल्याला सांगायचं आहे. तर कार्बनचं इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 4 हे कार्बनचं इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये 2 आणि दुसऱ्या. त्याच्यानंतर पहा, डोळ्यामध्ये बाहुलीचे कार्य काय? तर डोळ्यामध्ये बाहुलीचं कार्य डोळ्यामध्ये जाणारा प्रकाश किरण जे आहे त्याचं नियंत्रण करणे हे ठिकाणी डोळ्याच्या बाहुलीचं कार्य आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला होता, 1920मध्ये सुरू झालेल्या मूकनायक हे खालीलपैकी पाक्षिक कोणी चालू केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे. चले जाओ आंदोलनाची सुरुवात 1942मध्ये कोणत्या शहरातून झाली? तर मुंबई या शहरापासून झाली. 1958मध्ये भारताचे पहिले व्हाईसराय कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग हे 1958मध्ये भारताचे पहिले व्हाईसराय झालेले आहेत. त्याच्यानंतर 2023-24चा ग्रॅमी पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर मित्रांनो, विराट कोहली या खेळाडूला मिळालेला आहे. कर्मचारी या शब्दाचा अनेकवचनी शब्द सांगायचा होता, तर कर्मचारी या शब्दाचा अनेकवचनी शब्द कर्मचारी असा होतो. फळ्या या शब्दाचे एकवचनी रूप आपल्याला ओळखायला सांगितलेलं होतं, तर फळी हे त्याचं एकवचनी रूप असणार आहे. कॉलरा हा आजार खालीलपैकी कशामुळे होतो? तर कॉलरा हा आजार व्हिब्रिओ कॉलरीमुळे होतो. 1981 अगोदर जालना हा कोणत्या जिल्ह्याचा तालुका होता? तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या जिल्ह्याचा तालुका होता. म्हणजे जिल्हा विशेषवर तुम्हाला 2 क्वेश्चन विचारले जात आहेत. जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या किती टक्के आहे? तर जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाच्या 2.5% एवढं आहे. पहा, मराठीवर वाक्प्रचार व म्हणीवर प्रश्न आहेत. त्याच्यानंतर व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द 3 ते 4 क्वेश्चन विचारले जात आहेत. समानार्थाच्या म्हणीसुद्धा विचारले जात आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर पहा, पॅसेज तुम्हाला एकही विचारला जात नाही, पॅसेज तुम्हाला एकही विचारला जात नाही. इंग्लिशमध्ये जर पाहिलं तर समानार्थी एक शब्द आहे. करेक्ट स्पेलिंगवर जवळपास 2 क्वेश्चन आहेत. पॅराजंबलवर मित्रांनो एक क्वेश्चन विचारला जात आहे. त्याच्यानंतर पहा, सर्व प्रश्न तुम्हाला जे की इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला यामध्ये जे काही करेक्ट स्पेलिंग आहे यावर, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे काही व्याकरणिकदृष्ट्या शुद्ध वाक्य ओळखण्यासाठी सांगितलं म्हणजे इरर डिडक्शन तुम्हाला ओळखण्यास सांगितलं जात आहे.
जीकेमध्ये जर पाहिलं तर जिल्हा विशेषवर 2 प्रश्न विचारले जात आहेत. चालू घडामोडीवर सुद्धा तुम्हाला चालू घडामोडी हा जास्तीत जास्त फेब्रुवारी महिन्याच्या येत आहेत. क्रीडा संबंधी तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे. नवनियुक्ती संदर्भामध्ये एक प्रश्न विचारला जात आहे. केंद्र सरकारच्या योजनेवर आधारित एक प्रश्न विचारला जात आहे. आधुनिक भारताचा इतिहास यावर 4 ते 5 क्वेश्चन विचारले जात आहेत. प्राचीन भारताचा इतिहास विचारला जात नाही. तांत्रिकमध्ये जर पाहिलं तर दहावीचं जे काही विज्ञान भाग 1 आणि भाग 2 यावर जास्तीत जास्त प्रश्न आहेत. जुन्या अभ्यासक्रमावर मित्रांनो फक्त एक प्रश्न विचारला जात आहे. सर्वात जास्त प्रश्न उष्णता टॉपिकवर, भिंग जो काही टॉपिक आहे यावर जास्तीत जास्त प्रश्न आहेत. त्याच्यानंतर विज्ञानाचं जे गणिताचे जे काही प्रश्न 4 ते 5 क्वेश्चन विज्ञानातील गणितावर विचारले जात आहेत. आता मॅथ आणि रिजनिंगमध्ये जर पाहिलं तर अक्षरमालेवर 1 ते 2 क्वेश्चन विचारला जाते. पाण्याची जे काही बोट आहे मित्रांनो, पाण्यातील बोटचा प्रवाह यावर आधारित एक प्रश्न विचारला जात आहे. वयवारीवर तुम्हाला 2 क्वेश्चन विचारले जात आहेत. भूमितीवर एक प्रश्न विचारला जात आहे. शिटिंग अरेंजमेंट म्हणजे जसे की इमारतीचे मजले असतील यावर आधारित तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्याच्यावर आधारित मित्रांनो तुम्हाला 2 ते 3 क्वेश्चन खाली मग विचारले जात आहेत. त्याच्यानंतर पहा, दिशाज्ञानवर तुम्हाला डायग्राम तयार केली जाते, त्यावर आधारित 2 क्वेश्चन विचारले जात आहेत दिशाज्ञानवर. त्याच्यानंतर सिम्प्लिफिकेशन म्हणजे तुम्हाला जे काही बॉडमास पद्धत आहे यावर 2 ते 3 क्वेश्चन विचारले जात आहेत. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो फॉर्मॅट पहिल्या शिफ्टचं होतं, त्यामुळे ज्या विद्यार्थ्याचे पेपर बाकी आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी अशा स्वरूपामध्ये तुम्हाला आता अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, प्राचीन भारताचा इतिहास करायचा नाही, चालू घडामोडी फक्त तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त फोकस दहावीचं जे काही विज्ञान भाग 1 आणि भाग 2 यावर द्यायचा आहे. नोट्स कुठलेही वाचू नका, फक्त पुस्तक वाचा. नोट्स जर तुम्ही वाचाल तर नोट्समधले क्वेश्चन येत नाहीत मित्रांनो. तुम्हाला फक्त दहावीचं विज्ञान भाग 1 आणि भाग 2 हेच वाचून काढायचं आहे, तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. मराठीमध्ये सुद्धा सोपे क्वेश्चन विचारले जात आहेत, जीके सुद्धा सोपं विचारलं जात आहे. फक्त तुम्हाला इंग्लिश आणि जीके आपलं तांत्रिक क्वेश्चन यावर जास्तीत जास्त फोकस मारायचा आहे. तर मित्रांनो हा होता पेपर. जर तुम्हाला या ठिकाणी काही क्वेश्चन आठवत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye, take care.